श्री Navnath Bhaktisar Adhyay एकोणीसावा. या अध्यायाचे नित्य श्रवणाने पठणाने मनुष्यास मोक्षप्राप्ती होते. अध्यायाला सुरुवात करूया. कानिफनाथांकडून मच्छिंद्रनाथ श्रीराज्यात रमले असे गोरक्षनाथांना समजले होते. ते ऐकून गोरक्षनाथ श्रीराज्यात जायला निघाले व त्या सीमेपर्यंत येऊन पोचले. त्यांच्या मनात अनेक प्रकारचे विचार येत होते. त्यांना वाटले की ज्या ठिकाणी गुरु आहेत तेथे वैभव तर भरपूर असणारच, परंतु ख्याली खुशालीत गुरु रममान असल्याने ते मला ओळखतील किंवा नाही यांची शंका आहे. त्यावेळी कलिंगा नावाची एक वेश्या आपल्या परिवारासह श्रीराज्यात जात होती. ती रूपवान असून गायनात अप्सरा व गंधर्व यांनाही लाजवील अशी होती. अशा या कलिंगेची व गोरक्षनाथांची वाटेत गाठ पडली. गोरक्षनाथांनी तिची चौकशी केली तेव्हा ती म्हणाली की मला कलिंगा म्हणतात. मी आता श्रीराज्यात निघाले आहे. तेथे मैनाकिनी नावाची स्त्रीच सर्व राज्यकारभार बघते. माझी नृत्य गायन कला दाखवून मी तिला वश करून घेणार आहे. ती वश झाली की मग ती मला पुष्कळ धन देईल. कलिंगेचा बेत ऐकून गोरक्षनाथांनी तिच्याबरोबर श्रीराज्यात जायचे ठरवले, कारण तिच्याबरोबर त्यांना राजगृहात जाता आले असते व मच्छिंद्रनाथांचा तपास लावता आला असता. अशा तऱ्हेचा विचार मनात येताच ते तिला तिच्याबरोबर श्रीराज्यात त्यांना नेण्याबद्दल विनंती करू लागले. तेव्हा ती म्हणाली, तुमच्याजवळ कोणता गुण आहे ते मला सांगा. यावर गोरक्षनाथ म्हणाले की मला गाता येते व मृदुंगही चांगला वाजवता येतो. मग तिने त्यांना त्यांची कला दाखवायला सांगितले. तिने सारंगी, मृदुंग इत्यादी सर्व साहित्य त्यांच्या पुढे आणून ठेवले. मग गोरक्षनाथांनी गंधर्व प्रयोग मंत्र म्हणून भस्म कपाळाला लावले व ते सर्व दिशांना फेकले आणि वाद्यांनाही लावून ते गायला लागले. <clears throat> तेव्हा झाडे, दगड <clears throat> ही सुद्धा सुश्राव्य गायन करू लागली व सुस्वर वाद्य वाजू लागली. हा चमत्कार पाहून कलिंगेने तोंडात बोट घातले. तिच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. त्यावेळी गोरक्षनाथ तिला शंकरांसारखे दिसू लागले. तिच्या मनात आले की जी व्यक्ती झाडे, दगड यांच्यापासून गंधर्वांप्रमाणे सुरेख गायन करवते त्यांना स्वतःला उत्तम गाता वाजविता येत असेल तर यात आश्चर्य काय? त्यांच्या अंगच्या या आश्चर्यजनक गुणामुळे तिला आनंद झाला व आपण त्यांच्याच संगीता संगतीत राहण्याचा निश्चय करून ती त्यांना म्हणाली की महाराज, आपल्या पुढे माझी काहीच किंमत नाही, असे म्हणून ती त्यांची विचारपूस करू लागली. तेव्हा गोरक्षनाथांना मोठा प्रश्न पडला, पण त्यांनी त्यावेळी तिला नाव न सांगण्याचे ठरवले, कारण त्यांचा पुढील कार्यभाग साधण्यासाठी नाव गुप्त ठेवणे जरुरी होते. म्हणून त्यांनी तिला आपले नाव पुरवडा असे सांगितले. मग तिने त्यांना त्याचा हेतू विचारला. <clears throat> यावर ते म्हणाले की विषय सुखाबद्दल मला काहीही माहिती नाही आणि मला ते नकोही. एक वेळेस पुरेल एवढे जेवायला घालीत जा, त्याशिवाय माझी दुसरी कोणती इच्छा नाही. गोरक्षनाथांचे बोलणे ऐकून ती म्हणाली, महाराज, आपण म्हणता त्याप्रमाणे मी तुमच्या पोटाची तजवीज करेल, पण मुख्य अडचण अशी आहे की तुमच्या मनात श्रीराज्यात जायचे आहे, पण तिथे पुरुषांना जाता येत नाही. त्याचे कारण गोरक्षनाथांनी तिला विचारले. तेव्हा ती म्हणाली की मारुतीच्या बुभुक्काराने सर्व स्त्रिया गरोदर राहतात, त्यात पुरुषांचा गर्भ मरतो व स्त्रियांचा जगतो, म्हणून तुमचा येथे कसा निभाव लागेल याबद्दल मला शंका आहे. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले, मारुती मला काही करू शकणार नाही, म्हणून अशा प्रकारची शंका तू मनात आणू नको.
मग कलिंगा रथात बसल्यावर गोरक्षनाथ तिचा सारथी झाले. त्यांनी घोड्याचा लगाम हाती घेतला. मग त्यांनी वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र व नागास्त्र यांची पेरणी केली. त्यामुळे ते विनासायास श्रीराज्यात पोहोचले. पुढे रात्र झाल्यामुळे ते चित्रपट्टण गावात वस्तीला राहिले. तेथे जेवण करून सर्व झोपी गेले. इकडे मारुती सेतुबंध रामेश्वराहून श्रीराज्यात जायला निघाला. तो सीमेपर्यंत आला नाही तोच गोरक्षनाथांनी योजलेले वज्रास्त्र त्यांच्या हृदयावर आदळले. एवढा कणखर वज्रदेही मारुती पण त्या अस्त्राच्या जोराने मूर्छित होऊन जमिनीवर कोसळला. तेव्हा स्पर्शास्त्राने त्याला जमिनीवर खिळवून ठेवले. त्यामुळे त्यांना जागेवरून हलता येईना. एवढे होत आहे तोच मोहिनास्त्राचा अंमल त्यांच्यावर बसला. शेवटी नागास्त्राच्या वेड्यामुळे मारुती फारच बेजार होऊन गेले. अशा तऱ्हेने पाठोपाठ चारी अस्त्रांचा त्यांच्यावर मारा झाल्याने त्यांचे काहीच चालेना. काही वेळाने ते पुन्हा काही वेळाने ते मरणोन्मुख झाले. त्यांचे डोळे पांढरे झाले. ते शुद्धीवर येई व पुन्हा बेशुद्ध पडे. त्यांनी या अंतकाळी श्रीरामांचे स्मरण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे श्रीराम ताबडतोब धावून गेले व मारुतीवरचे संकट पाहून त्यांना फार वाईट वाटले. मग रामांनी पाकशासनाच्या साहाय्याने वज्रास्त्र काढून घेतले. विभक्तास्त्राच्या योगाने स्पर्शास्त्रही निकामी केले. शेषाला काढून घेऊन नागास्त्र निकामी केले व मोहिनी अस्त्राचेही निवारण केले. अशा तऱ्हेने रामाने भक्तांच्या हाकेला ओ दिली व त्यांना संकटातून मुक्त केले. जेव्हा मारुती सावध झाले तेव्हा ते लगेच रामांच्या पाया पडले व हात जोडून नम्रतेने म्हणाले की हे रामा, अशी जीवावर उठणारी ही भयंकर अस्त्रे आहेत. आज माझा अंतकाळ आलाच होता, पण ऐनवेळी तू धावत येऊन मला जीवदान दिले, म्हणूनच मी वाचू शकलो. हे प्रभू, तुझे उपकार माझ्याने कदापि फिटायचे नाहीत, असे म्हणून मारुती पुन्हा रामांच्या पाया पडले. रामांनी त्यांना हृदयाशी धरले व अशा तऱ्हेने तुला संकटात आणणारा शत्रू कोण आहे म्हणून विचारले. तेव्हा मारुती म्हणाले, आज तरी माझ्यावर कुरघोडी करणारा असा क्षत्रिय कोणी राहिलेला नाही, परंतु नाथपंथांचे लोक सध्या प्रबळ झालेले आहेत. त्या नऊ नाथांपैकी कोणीतरी एक जण येथे आला असावा. आजकाल हे नाथपंथी सर्वांना अजिंक्य झाले आहेत. हे मारुतीचे बोलणे ऐकून राम त्याला म्हणाला की नाथपंथीय लोक हल्ली प्रबळ झाले असून ते अजिंक्य आहेत, परंतु ते माझे भक्त आहेत व माझीही त्यांच्यावर पूर्ण कृपादृष्टी आहे, म्हणून तू त्यांच्याशी वैर मांडू नकोस. हे सांगितल्यावर हे कृत्य गोरक्षनाथांचे आहे हे रामांनी आपल्या अंतर्दृष्टीने जाणले. मग मारुतीला ते म्हणाले की गोरक्षनाथ म्हणजे हरिनारायणांचा अवतार आहे व हा सर्व प्रताप त्यांचाच आहे. मग मारुतीने रामांना सांगितले की त्यांनी अशा हिकमतीने श्रीराज्यात प्रवेश केला आहे, त्यांच्या दर्शनाला चलावे, त्यांची भेट घेऊन मला त्यांच्यापासून एक मोठे कार्य करून घ्यायचे आहे. हे ऐकल्यावर रामाने मारुतीला तुझे कोणते काम आहे असे विचारले. तेव्हा मारुतीने मच्छिनाथांची आरंभापासूनची सर्व हकीकत सविस्तरपणे सांगितली. नंतर ते म्हणाले की त्या मच्छिनाथांना हा गोरक्षनाथ आपल्याबरोबर घेऊन जाईल, म्हणून त्यांच्याशी गोड बोलून त्यांना वश करावे, म्हणजे ते त्याला नेणार नाहीत. मारुतींचा हा विचार ऐकून राम म्हणाला की मी ही युक्तीने त्यांना दोन गोष्टी सांगेल, माझ्याच्याने होईल तेवढी खटपट मी करेल. असे बोलून दोघेजण निघाले. ते मध्यरात्रीच्या सुमारास चीनापट्टणास पोहोचले. त्यावेळी चोहोकडे शांतता होती. ते दोघे ब्राह्मणाचे रूप घेऊन गोरक्षनाथांजवळ गेले. त्यावेळी गोरक्षनाथ शांतपणे ध्यान करत बसलेले त्यांनी पाहिले.
त्यांना नमस्कार करून ते दोघे त्यांच्याजवळ बसले. मग आम्ही शास्त्र अध्ययन केलेले ब्राह्मण आहोत असे सांगून ते गोरक्षनाथांची स्तुती करू लागले. नंतर ते म्हणाले, आमची एक इच्छा आहे, ती पूर्ण करावी. असे मारुतीने बोलणे असे मारुतीचे बोलणे ऐकून गोरक्षनाथांनी त्यांना काय इच्छा आहे म्हणून विचारले. तेव्हा ते म्हणाले, मी इच्छा पूर्ण करतो असे प्रथम वचन द्या, म्हणजे मग आमचा हेतू सांगू. ते ऐकून गोरक्षनाथांच्या मनात विचार आला की हे माझ्यासारख्या जवळ काय मागणार? शिंगी, कंथा, कुबडी, फावडी, शैली व भोपळा हीच काय ती माझी संपत्ती, याशिवाय आमच्याकडे काही नाही. मग त्यांच्या मनात काय आहे असा विचार मनात येतो न येतो दुसरीही कल्पना त्यांच्या मनात चमकून गेली. त्यांना वाटले की आता मध्यरात्र झाली आहे, शिवाय स्त्री राज्यात पुरुष येणे कसे शक्य आहे? म्हणजे हे साधू पुरुष नसून कोणीतरी स्वर्गात राहणारेच देव असावेत असा संशय त्यांच्या मनात पक्का झाला. कारण ज्या कामासाठी आले त्याशिवाय असलेले यांचे काम कबूल करायला मला हरकत नाही असा विचार करून ते त्यांना म्हणाले की महाराज, आपण स्वतःला ब्राह्मण म्हणवता, पण येथे येण्याची त्यांची छाती नाही, तेव्हा आपण खरोखरच कोण आहात ते मला प्रथम सांगा. असे बोलून ते नम्रपणे त्यांच्या पाया पडले. तेव्हा यांना ओळख न देणे हे बरे नाही असा प्रभू श्री रामचंद्रांनी विचार केला व त्यांना मारुतीचीही संमती त्यांनी मिळवली. मग रामांनी आपले खरे स्वरूप धारण करून त्यांना पोटाशी धरले व मच्छिंद्रनाथांना न नेण्याची मारुतीची इच्छा सांगितली. मग ते गोरक्षनाथांना म्हणाले की मारुतीने मैनाकिनीला अशा प्रकारचे वचन दिले आहे म्हणून तू त्याला नेऊ नकोस, एवढी मारुतीची इच्छा तू पूर्ण करावीस. त्यावर गोरक्षनाथ म्हणाले, हे प्रभू, आम्ही योग अभ्यासी आहो, तेव्हा आम्हाला हे असले काम करणे अनुचित होय, म्हणून एवढे काम सोडून अन्य काय पाहिजे ते मागा, मी ताबडतोब देतो. पण यापुढे मच्छिंद्रनाथांना पितर आले तरी येथे ठेवणार नाही हे निश्चित. आपण या बाबतीत मला गळ घालू नका. गोरक्षनाथांच्या बोलण्याने मारुतीला राग आला व तो ताबडतोब युद्ध करण्यास तयार झाला. ते पाहून रामाने मारुतीची युक्तिप्रयुक्तीने समजूत काढली. त्याचे सांत्वन करून त्या दोघांमध्ये होणारे युद्ध टाळून गोरक्षनाथांना हृदयाशी धरले. गोरक्षनाथ रामांच्या पाया पडले. नंतर राम व मारुती आपापल्या स्थानी परत गेले. तर श्रोतेहो, आपण या पुढील जी कथा आहे ती पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय वीस मध्ये. अलख निरंजन आदेश.